हाय, नमस्कार, तुमचे माझ्या एका न्यू ब्लॉगमध्ये स्वागत. खूप दिवसानंतर ब्लॉग शूट करावं म्हटलं. आज आम्ही चाललो होतो पुण्याला, कारण आता Bhaubij आली त्यामुळे पुण्याला चाललो होतो. मग छान असं सकाळी रेडी झालो आणि निघालो होतो बसला बसण्यासाठी स्टँडवर. आमच्या ढोकरे चौकामध्येच बस येते, त्यामुळे काय लांब जाण्याची गरज नाही. मग छान तयार होऊन आम्ही निघालो होतो. मग बसमध्ये बसलो. बसमध्ये तर खूप गर्दी होती. मग बस पकडली आणि मग आमचा प्रवास चालू झाला. इथे भाऊबीजेमुळे खूप गर्दी आहे बसला, पण एक छान असे लोक काही पण असतात, काय काय लोक छान असतात, जागा आपल्याला बसण्यासाठी देतात. मग आम्ही पोहोचलो दौंडला. रेल्वे स्टँड स्टेशनवर चाललो होतो आम्ही, कारण म्हटलं रेल्वेमध्ये जावा, पण रेल्वे काय लेट होती, त्यामुळे आम्ही म्हटलं आता बसने जावा. त्यामुळे इथं बस पकडली. बस लगेच लागलेलीच होती. मग पटकन आम्ही बसमध्ये बसलो. छान असे कंडक्टर ड्रायव्हर होते, त्यामुळे आम्ही आम्हाला त्यांनी जागा बसण्यासाठी दिली. आणि इथं मी आणि माझी बहीण आम्ही दोघी चाललो होतो पुण्याला, कारण म्हटलं आता चला Bhaubij आली तर सगळीकडे जाऊन यावा. आम्ही सगळीकडे जाणार होतो, तर पूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आम्ही कोठे कोठे गेलो. मग इथे आम्ही ब इथं जेवणासाठी बस थांबली होती. मग परत बस चालू झाली. त्यानंतर शिव झोपून गेली, लगेच शिवला झोप लागली आणि मग प्रवास तर चालूच होता. दोन तीन तास तरी लागतात पुण्याला जाण्यासाठी. माझी मावशी Pune स्टेशनला राहते, त्यामुळे पटकन आम्ही बसमध्ये बसलो, कारण टाइम तर लागतोच. मग इथे स्वारगेटला उतरलो. स्वारगेटला उतरल्यानंतर मग म्हटलं आता स्टेशनला जाण्यासाठी मग म्हटलं बस बघावं, बस नाही भेटली. मग इथे एक छान काका असे रिक्षावाले भेटले होते, मग त्यांनी आम्हाला मीटरवर नेलं होतं. खूप छान होते ते, आमच्या संग गप्पा मारत होते, दीदी त्यांच्या संग गप्पा मारत होती. त्या दोघांच्या गप्पा चालू होत्या, त्या गप्पामध्येच मग इथे शिवला इथं पकडू का तिथं पकडू असं तिचं चालूच होतं. लहान मुलांना असं हिंडणं फिरणं खूप आवडतं. मग इथे आर्मी कॅम्पमध्ये आलो. तिथं आर्मी कॅम्पमध्ये माझी मावशी राहते. मग तिथे आम्ही प पोहोचलो. मग आम्ही रिक्षामध्येच डायरेक्ट रिक्षा घरीच आणली होती. मग इथे पोहोचल्या, दोघी बहिणींचं खाऊ खाण्याचं चालूच होतं. मग दुपारी असं छान असं मावशीने जेवण केलं होतं. खी खीर, चपाती, बटाट्याची भाजी, छान असं जेवण केलं. मग संध्याकाळी असं बिर्याणी, चिकनची भाजी असा छान असा बेत होता. मग सगळ्यांनी छान असं जेवण केलं. मग दुसऱ्या दिवशी छान असं रेडी होऊन आम्ही निघालो होतो मामाकडे जाण्यासाठी. आम्ही चौघी रेडी होऊन निघालो होतो. इथं मावशी आम्हाला सोडवायला आली होती. मावशी स्टेशनला आहे त्यामुळे जवळच पडते, मग ती आम्हाला कुठेही सोडवायला न्यायला तिचं चालूच असतं. मग इथे रिक्षा केली आणि रिक्षा करून मग आम्ही पोचलो मग इथे स्टँडवर. मग स्टँडवर बस केली आणि बसमधून स्वारगेटवरून डायरेक्ट आम्हाला जायचं होतं शिरवळला. इथं जेवणासाठी बस थांबली होती. शिरवळला माझा बारका मामा राहत आहेत. मग इथे आम्ही बसमध्ये बसलो आणि इथं शिव झोपलीच होती. आणि मग आम्ही पोहोचलो शिरवळमध्ये. मग शिरवळमध्ये मामाला खाण्यासाठी खाऊ घेतला. मग त्यानंतर मग आम्ही पोहोचलो घरी. इथं शिरवळमध्ये सगळे बिल्डिंगच आहे बघा. आपल्या खेडेगावात असे बिल्डिंग असतात का?
Pune मध्ये खूप बिल्डिंगा झालेल्या आहे आता, छोटे घरं म्हणजे आता नाहीच. मग घरी पोहोचलो इथं. मग या दोघींचं खेळणं चालूच होतं, जिथे जाईन तिथं त्यांना खेळायलाच लागतं. मग दुपारी छान असं मामींनी फराळ दिलं होतं खाण्यासाठी. मग इथं ही मामांची बिल्डिंग आहे, त्यामध्ये मामाचा फ्लॅट आहे. मग इथं छान मामाला ओवाळलं सकाळी, मी ओवाळलं. शिव काय खाली राहतच नव्हती, त्यामुळे तिला गो घेऊनच ओवाळलं. मग त्यानंतर दिदीने ओवाळली. तर मामांनी आम्हाला कपडे घेतले होते. मग इथं छान असे आम्ही थोडेफार फोटोशूटसुद्धा केले. त्यानंतर मग आम्हाला निघायचं आता दुसऱ्या प प्रवासाला. मग आम्ही आलो होतो स्टँडवर बसण्यासाठी, कारण आम्हाला जायचं होतं मोठ्या मामाकडे. पण आम्हाला जाता जाता रात्रच झाली. मग त्यामुळे आम्ही मावशीच्या घरी गेलो होतो आणि तिथेच खूप मोठा पाऊस आला होता. Pune मध्ये खूप पाऊससुद्धा आहे आणि गर्दी तर विचारूच नका. मग इथं आम्ही स्टँडवर उतरलो, कारण आम्हाला जायचं होतं मावशीकडे. आणि मावशीकडे गेल्यानंतर मग तिथून आम्हाला जायचं होतं परत मोठ्या मामाकडे. आणि मग आम्ही मोठ्या मामाकडे जाण्यासाठी आम्ही निघालोच होतो. मग बस पकडली, कारण पाऊस तर चालूच होता. आणि इथं बस बघत होतो आम्ही, आली का नाही आली का नाही. स्टँडवर थांबलो होतो इथं. मनपाला गेलो होतो आम्ही. मनपाच्या बसमध्ये डायरेक्ट उतरला आणि मग आम्हाला जायचं होतं पुढे. इथं जाधववाडीला डायरेक्ट बस आहे. मग ती बस पकडण्यासाठी साडेपाच वाजता आम्हाला बस भेटली होती, कारण जाता जाता आम्हाला रात्रच झाली. आणि रात्र झाल्यानंतर खूप मोठा पाऊससुद्धा आला तिथं. मग आम्ही डायरेक्ट घरी गेलो. घरी गेल्यानंतर थोडंसं इथं मामाचं घराचं शूट केलं आणि मग इथं हे मामा मामाचं घर आहे मोठ्या. मग इथं शिवचं चालूच होतं खेळणं, बारा वाजले तरी ते खेळणं चालूच होतं. इथं आता बोलायला तर खूप लागली शिव. मग मग संध्याकाळी आम्हाला मामांनी कपडे आणण्यासाठी आम्हाला नेलं होतं. मग आम्ही थोडीशी पाणीपुरीसुद्धा खाल्ली आणि मग छान असं मामींनी संध्याकाळी जेवण केलं होतं. शेवची भाजी, ढोकळा आणला होता मामांनी पार्सल. आणि मग इथं शिवचं रात्रीचं ती तिच्या आजी संग खेळणं चालूच होतं. आजी तिची म्हणजेच माझी मामी. आणि इथं हा आहे माझा मोठा मामा आणि त्याचे दोन मुलं आहेत. मग त्यांना सगळ्यांना ओवाळून घेतलं. आणि शिव काय खाली राहतच नव्हती, कुठे जाईन तिथं तिला घेऊनच बसावं लागत होतं. हा आहे बारका माम बारका मुलगा मामांचा. मग सगळ्यांना ओवाळलं. त्यानंतर मग दिदीने ओवाळण्यासाठी घेतलं. मग दिदीने सुद्धा ओवाळलं. मग थोडेफार आम्ही फोटोशूट केले. दिवाळीमध्ये म्हटलं जर एकाकडे जाण्यापेक्षा सगळीकडे जाऊन यावं, त्यामुळे आम्हाला सात आठ दिवस तरी लागले असेल पुण्यावर येण्यासाठी. मग हे थोडेसे बारक्या मामाची इथं केलेले फोटोशूट आहे आणि मोठ्या मामाच्या घरचे सुद्धा थोडेफार आम्ही फोटो काढले ते ओवाळत आणि तेवढीच आठवण राहते आपण यांच्याकडे गेलो होतो म्हणून. मग आता आम्हाला जायचं होतं दुसरीकडे. आता अजून एक मामाकडे जायचं होतं आम्हाला. खूप पाहुणे आहेत आमचे Pune मध्ये, त्यामुळे सगळ्यांकडे जायचं होतं. मग इथं पोहोचलो आम्ही. तर शिव झोपून गेलती, कारण थोडी हवा लागली की बाळ आपलं लहान असतं झोपून जातं. आणि मग ते बसमध्ये बसले की ती झोपून जायची. मग आम्ही पोचलो आता पुढे जाण्यासाठी. मग इथे उतरलो आम्ही आणि चाललो होतो. मग इथं आम्हाला जायचं होतं मग एका मामाकडे. मग त्या मामांच्या घरी पोहोचलो. आता ते मामा आमच्यामध्ये नाही तर मग पण आम्ही गेलो होतो, म्हटलं आता जावा. आणि इथं छान असं मंदिर आहे त्या आजीचं, म्हणजे माझी माम मम्मीची चुलती, त्यांच्या घरी आम्ही गेलो होतो. आणि हा मम्मीचा सख्खा चुलत भाऊ आहे, तो आपल्यामध्ये नाही आहे, पण त्याला मग आम्ही थोडंसं करदुडं हे बांधत होतो. कळलं, कारण देवाने असं कोणाचंच वाईट करू नये, कारण त्याचं खूप कमी वय होतं, पण आता काय करणार, देवाची इच्छा होती, पण देवाने कोणाचंच असं वाईट करू नये. मग त्याच्या पाया पडले मी सुद्धा. निघालो होतो मावशीच्या घरी, आम्हाला मावशीकडे जायचं होतं. आणि इथं बघा मावशीच्या घरी खूप मोठा पाऊस आला होता. आम्हाला पुढे जायचं होतं, पण पावसामुळे आम्ही मग दुपारी निघणार होतो. त्यानंतर इथं मग भावाला ओवाळून घेतला. हा आहे माझा मावस भाऊ, माझ्या मावशीचा मुलगा. मग त्याला ओवाळलं. त्यानंतर मग दिदीने सुद्धा ओवाळलं. आणि ह्यांच्या दोघांची मस्ती अशीच चालू असते कायमचीच. मग पाया पडून बळच घेत होती त्याच्याकडून ती. मग थोडेफार आम्ही फोटोशूटसुद्धा केले त्याच्यासोबत, कारण आठवण राहते आपण गेलो होतो असं Bhaubij ला त्याच्याकडे. मग त्यानंतर आम्हाला निघायचं होतं पुढे आता प्रवास करण्यासाठी. मग इथं आम्ही छान असं चौघी रेडी झालो. आणि मावशी आम्हाला तर काय कायम सोडायलाच येत असते, कारण तिचा स्वभाव खूप गरीब आहे, मग त्यामुळे ती आम्हाला असं कधीच मोकळं सोडित नाही, मग आम्हाला सोडवायलाच येते. ते शिवची झोप झाली होती, त्यामुळे आम्ही निघालो होतो. मग थोडेफार फोटोशूटसुद्धा केले होते. मग त्यानंतर आम्ही बसलो बसमध्ये. Pune स्टेशनवरून डायरेक्ट आम्हाला कात्रजला बर बस होती, तिथे एक मामा राहतो, त्याच्याकडे जायचं होतं आम्हाला. मग इथे आम्ही कात्रजमध्ये उतरलो. मग आम्हाला रिक्षा बघायची होती, त्यामुळे मग रिक्षा केली आणि रिक्षामध्ये बसलो. इथे रिक्षावाले खूप भाडं घेतात, कारण सिटी म्हटल्यावर आता चालतच असतं असं. त्यानंतर मग पोहोचलो आम्ही मामांच्या घरी. खूप आहेत नातेवाईक, गेलो एका एका नातेवाईकाकडे तर महिनाभर येताच यायचं नाही घरी, एवढे नातेवाईक आहे पुण्यामध्ये. मग मोजक्या मोजक्यांकडेच आम्ही गेलो होतो. मग इथे शिवचं तर खेळणं चालूच होतं बघा, किती नखरे करते, तिला फिरू वाटत होतं गोल गोल. मग संध्याकाळी छान असं मावशीने स्वयंपाक केला होता. मग आम्ही आता निघालो होतो कपडे आणण्यासाठी. मग मामांनी आम्हाला चालू होतं कपडे आणायला, आणि ही माझ्या मामांचीच रिक्षा आहे. मग आम्ही गेलो होतो कपडे आणण्यासाठी. आणि पुण्यामध्ये खूप गर्दी आहे, ट्रॅफिक आणि ही खूप टाईम लागतो. पुण्यामध्ये फिरणं म्हणजे ट्रॅफिक ट्रॅफिकच चालूच असतं कायमचंच. आणि पाऊससुद्धा खूप आहे, गर्दी तर विचारूच नका. मग आम्ही चाललो होतो कपडे आणण्यासाठी. मग इथं मुलचंदमध्ये आम्ही गेलो होतो. बघा चिखल तर किती खूप आहे, कारण लय पाऊस आहे पुण्यामध्ये. मग इथे मुलचंदमध्ये गेलो होतो. पुण्यामध्ये कपडेसुद्धा खूप महाग आहेत. मग इथं बघत होतो आम्ही कपडे, साड्या, ड्रेस खूप छान छानसुद्धा होते, पण प्राईस तर खूप होत्या.
मग आम्ही इथं कपडे बघत होतो. मग वेगळे जरा बघावं म्हटलं, त्यामुळे मग छान असे बघत होतो. इथं शिवला बघत होतो, शुभरीला सुद्धा बघितले. मग कपडे घेतले आम्ही आणि घरी निघालो. घरी आल्यानंतर मग आम्हाला निघायचं होतं पुढे, त्यामुळे म्हटलं प पा मामांना लवकर ओवळून घ्यावं. मग त्यामुळे दीदी ओवळत होती. मग हे आहेत काका, त्यांना पण सुद्धा ओवळलं. मग मी सुद्धा ओवळलं. माझ्या शिवचं तर काय चाललं होतं इकडे तिकडे बघणं, आणि मग पटकन ओवळून घेतलं, कारण आम्हाला आता घरी निघायचं होतं. कारण खूप दिवस झाले, सहा सात दिवस झाले आम्ही Pune मध्ये जात आहे. कारण हा ब्लॉग खूप लेट येईन, तुम्ही बघायला विसरू नका, शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला माझ्या सपोर्ट करायला विसरू नका. मग इथे थोडेफार आम्ही फोटोशूटसुद्धा केले होते. मग त्यानंतर आम्ही निघालो होतो घरी जाण्यासाठी. इथे मग मामांचीच रिक्षा आहे, त्यामुळे मामा म्हटले तुम्हाला सोडायला तर ठे स्वारगेटवर. मग स्वारगेटला प मामा सोडवायला आले होते, कारण डायरेक्ट मग स्वारगेटवर बसल्या मग आम्ही डायरेक्ट घरी येईन, कारण आमच्याकडे बॅगी होत्या आणि लहान बाळंसुद्धा होते. त्यामुळे मामांनी डायरेक्ट आम्हाला स्वारगेटमधून मग इथं बस पकडली. बसमध्ये तर खूप गर्दी होती, पण आम्हालाच बसण्यासाठी जागा भेटली. मग आम्ही बसमध्ये गर्दी तर बघा खूप आहे Bhaubij मुळे, आणि स्वारगेटहून डायरेक्ट काष्टीला येण्यासाठी तीन तास तरी लागतात. मग आम्ही इथं काष्टीमध्ये उतरलो होतो. त्यानंतर पप्पा आम्हाला न्यायला आले होते. मग आम्ही पोहोचलो घरी. चला आता इथंच एंड करते, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.